आता तरकारी पिकं, फुलझाडं, फळझाडं आणि आयुर्वेदिक वनस्पतींची रोपं आपल्या कर्जतमध्ये. गुरुदत्त उद्योग समूहाने सुरू केलेल्या गुरुदत्त नर्सरीला भेट द्या आणि आपल्याला जे हवं ते घेऊन जा. शेतकरी बांधवांसाठी सर्व प्रकारची तरकारी पिकांची रोपं, त्याचबरोबर आकर्षक फुलझाडं, फळझाडं, घरांच्या इनडोअर आणि आउटडोअर सजावटीसाठी झाडं तसेच औषधी वनस्पती मिळण्याचं खात्रीशीर ठिकाण म्हणजेच गुरुदत्त नर्सरी. एवढंच नाही तर शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव देण्यासाठी लिंबू खरेदी केंद्रही सुरू. मग वाट कसली बघताय? एकदा भेट द्याच. गुरुदत्त नर्सरी, प्रोप्रायटर दादा गोविंद धुमाळ आणि प्रोप्रायटर मनोज दादा निलंगे. ठिकाण Nilange green city, Karjat Rashin road, Karjat. संपर्क 8600226868, 8208585202 आणि 9404120069.
कर्जत तालुका सकल मराठा समाज समन्वयकपदी शिवश्री रावसाहेब महादेव धांडे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली आहे. त्यांच्या निवडीचे सर्वत्र स्वागत होत आहे.
जय भवानी.
कर्जत तालुका सकल मराठा समाज यांची बैठक संपन्न झाली. यावेळी तालुका सकल मराठा समाज प्रमुख समन्वयकपदी शिवश्री रावसाहेब महादेव धांडे यांची सर्वानुमते निवड करण्यात आली. त्यांच्या निवडीची सूचना मागील समन्वयक शिवश्री इंजिनियर विशाल मांडगे यांनी मांडली. यावेळी विशाल मांडगे यांच्या सूचनेला सर्वांनी अनुमोदन दिले. बैठकीसाठी मराठा सेवक वैभव लाळगे, विजय तोरडमल, आप्पा काळे, तेजस पाटील, राम तोरडमल, सोमनाथ यादव, विजू नेटके, राहुल गांगर्डे, राहुल नवले, धीरज पडवळ, सागर मांडगे, नितीन तोरडमल, रमेश गांगर्डे, श्रीहरी जगताप, ॲडव्होकेट धनंजय राणे, बंटी यादव, प्रसाद कानगुडे, स्वप्नील तोरडमल, दीपक मांडगे, नितीन शेलार आदी मराठा सेवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सामाजिक कार्याची आवड असणारे रावसाहेब धांडे यांची सकल मराठा समाज कर्जत तालुका समन्वयकपदी निवड झाली आहे. त्यांचे सर्व क्षेत्रामधून अभिनंदन होत आहे. बसस्थानक परिसरामध्ये फटाके फोडण्यात आली आणि पेढे वाटून जल्लोषही करण्यात आला. यावेळी एक मराठा व लाख मराठा अशा पद्धतीची घोषणाबाजी करण्यात आली. सत्कार करण्यासाठी नितीन धांडे, याचप्रमाणे विलास धांडे, अतुल धांडे, आकाश धांडे, उत्तम धांडे, नवनाथ धांडे, दादू धांडे, सचिन मांडगे, दादा काळदाते, प्रदीप नलवडे, परशुराम लष्कर यांच्यासह अनेक जण उपस्थित होते. मराठा समाजातील अडचणी व समस्या सोडवण्यासाठी पुढील काळामध्ये आपण प्राधान्य देऊ असे नवनिर्वाचित कर्जत तालुका सकल मराठा समाज समन्वयक रावसाहेब धांडे पत्रकारांशी बोलताना म्हणाले.
सकल मराठा समाज कर्जत तालुक्याच्या समन्वयकपदी आपली निवड झाली आहे. काय वाटतं, काय प्रतिक्रिया आहे पहिली आप?
सकल मराठा समाजपदी माझी निवड झाल्याबद्दल प्रथमतः मी सर्व मराठा बंधूंचे आभार मानतो की मला ही जबाबदारी दिल्याबद्दल. इथून पुढे जी माझ्यावर वर्षभराची जबाबदारी दिलेली आहे ती व्यवस्थितपणे मी पार पाडेल व येणारी शिवजयंती असेल की इतर काही सामाजिक उपक्रम काय असतील ते सगळे व्यवस्थित पार पाडेल.
समाजाचे अनेक प्रश्न वगैरे आहेत, विद्यार्थ्यांचे आहेत, गरीब विद्यार्थी विद्यार्थिनी, त्याच्यासाठी काही विशेष असा उपक्रम तुम्ही राबवणार आहात?
समाजाची जी माझ्यावर जबाबदारी दिली ती येणाऱ्या काळात जी जबाबदारी असेल ती चांगल्या पद्धतीने मी पार पाडेल. विद्यार्थ्यांचा प्रश्न असेल, युवकांचा प्रश्न असेल की कोणचे मराठा समाजाची कोणचे बी कशाची बी जरी अडचण असेल तर त्यासाठी मी पुढं राहील.